आजच्या भागात आपण बघणार आहोत मनुके या सुकामेव्याविषयी. चला तर बघूया. मनुका या प्रकारचा सुकामेवा पोटॅशियम आणि फायबरने समृद्ध असतो, ज्यामुळे रक्तदाब नियंत्रणात ठेवण्यास आणि तुमचे हृदय निरोगी ठेवण्यास मदत होते. शिवाय यामुळे पचन आणि आतड्याच्या हालचालींना देखील मदत होते, ज्यामुळे तुमचे आतडे निरोगी राहण्यास मदत होते. मनुके खाण्याचे अनेक फायदे आहेत. मनुक्यामध्ये iron, potassium, vitamin B, calcium, magnesium, fibre इत्यादी आढळते. अनेकजण थंडीच्या दिवसात मनुके खाण्याचे प्रमाण वाढवतात. यामुळे शरीर गरम राहण्यास मदत होते. मनुके खाल्ल्याने तुम्ही ॲनिमियापासून वाचू शकता. पण अधिक प्रमाणात मनुके खाल्ल्यास नुकसानही होऊ शकते. चला तर बघूया मनुके जास्त प्रमाणात खाण्याचे नुकसान. मनुके भिजवून खाण्याचे अनेक असंख्य फायदे आहेत. मनुके भिजवून खावेत की तसेच खावेत? कधी खावेत? काय फायदा होतो त्याने? मनुक्यांमध्ये अनेक गुणधर्म असतात ज्याचा आरोग्यासाठी खूप फायदा होतो. रक्त वाढवण्यापासून ते कॅल्शियमपर्यंत अशा अनेक गोष्टींसाठी भिजवलेले मनुके फायदेशीर असतात. ड्राय फ्रुट्स रात्रभर भिजवत ठेवावे आणि सकाळी उठून खावेत असा सल्ला नेहमी दिला जातो. मनुके भिजवून खाण्याचे अनेक फायदे आहेत. यामुळे आपला बऱ्याच रोगांपासून बचाव होतो. सकाळी उपाशीपोटी सर्वात आधी मनुके खावेत. आपली आजी आजोबा घरबसल्यासुद्धा मनुके, काजू, बदाम खायचे. आपल्या लहान असताना सुद्धा हे दिले जाते. मनुक्यांमध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात, जीवनसत्वे असतात, खनिजे असतात. या सगळ्यामुळे शरीराची रोगप्रतिकारक शक्ती चांगली होते. यामुळे आपले अनेक आजारांपासून संरक्षण होते. शरीरात रक्त कमी होतं आपल्याला, त्यावेळी मनुके खाण्याचा सल्ला दिला जातो. मनुक्यामध्ये लोह चांगल्या प्रमाणात असते. भिजवलेल्या मनुक्यांनी रक्ताची कमतरता दूर होते, हिमोग्लोबिन वाढते. भिजवलेले मनुके खायचे अनेक फायदे आहेत. त्यातला एक सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे मनुक्यांमध्ये कॅल्शियम असतं. कॅल्शियमने शरीराची हाडे मजबूत होतात. तिशीनंतर तर शरीरातील हाडे कमजोर होत असतात. कॅल्शियमसाठी रोज भिजवलेले मनुके खावेत. ज्या लोकांना गॅस, बद्धकोष्ठता, छातीत जळजळ असा त्रास होतो त्यांनी भिजवलेले मनुके खावेत. यात मोठ्या प्रमाणात फायबर असते. फायबरमुळे पचनक्रिया चांगली होते. मनुके भिजवून खाल्ल्याने पोटाच्या समस्येपासून आराम मिळतो.